नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पाटील बायोटेक या कंपनीतर्फे तुमचं स्वागत करीत आहे. पाटील बायोटेक ही जळगाव बेस कंपनी आहे व आम्ही पाटील बायोटेकवरनं आम्ही टिश्यू कल्चरची प्रोडक्ट जवळजवळ टिश्यू कल्चरची केळी याच्यात दोन व्हरायटी आहेत, जी नाईन आणि हे लक्की आम्ही घरपोच पाठवतो. तुम्ही बुकिंग केल्यास या मागील दिलेल्या नंबरवर बुकिंग करू शकतात किंवा काही समस्या वगैरे असेल, पिकाबद्दल काही माहिती वगैरे लागली, शेड्यूल वगैरे लागली तर तुम्ही या दिलेल्या नंबरवर कॉल करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. या पिकाचं फक्त नाव, केळी, पपई, मिरची वगैरे टाकलं इत्यादी तर तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. तुम्ही आमचे रोपं बघू शकता. टिश्यू कल्चरची केळी आहेत व त्याच्यात एक शेतकऱ्याचा घट दिलेला आहे जी नाईन एक्झाम्पल म्हणून. पपई आहे, मिरची आहे, टरबूज आहे व बऱ्यापैकी भाजीपाला आम्ही देतो. त्याच्यानंतर सर तुम्ही इकडे बघू शकता जवळजवळ आमची दोनशे चाळीस प्रोडक्टची रेंज आहे. त्यात आम्ही रिसेंटली आमच्याकडे ऑक्सिजन पण आहे फ्लावरिंग बुस्टिंगसाठी, जेणेकरून फुलगड वगैरे होत नाही व याच्यात तीन घटक आहे, ह्युमिक, अमायनो आणि फलविक, जेणेकरून अन्नद्रव्यांचा अपटेक पण चांगला होतो व फुलगड सेटिंग वगैरे फुलगड न होता सेटिंग चांगली होते, जेणेकरून उत्पन्नात चांगली वाढ मिळते. एक नवीन प्रोडक्ट आम्ही सध्याला लॉन्च केलेला आहे, त्याचं नाव आहे क्वीन बी. क्वीन बीची खासियत ही आहे, जर तुम्ही पंचवीस ते तीस एम एल याचा जर छिडकाव तुमच्या आसपासच्या भोवताली छिडकाव केला पिकांवर, क्रॉस पोलिनेटेड पिकांमध्ये, तर जेणेकरून आसपासच्या भोवताली परिसरमधल्या मधमाशा तुमच्या पिकावर येतील व त्याच्यामुळे परागीभवन चांगलं होईल, उत्पन्नात तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के वाढ मिळेल. त्यानंतर आमचं मक्षिकारी आहे, जे भारतभर फेमस आहे. मक्षिकारी तुम्ही कुठल्याही फळ फळमाशीसाठी कुठल्याही पिकांमध्ये फळबाग फळबाग भाजीपाला, टरबूज वगैरे इत्यादी या पिकांमध्ये हे वापरू शकतात. मक्षिकारी म्हणून हे प्रोडक्ट आहेत आमचं. हे तुम्हाला लोकल कृषी केंद्रामध्ये पण अवेलेबल होऊन जाईल. दुसरी गोष्ट सर, आम्ही स्वतःचे कांद्याच्या पाटील बायोटेकचे कांद्याचे दोन व्हरायटीज पण आमच्या आहेत, पी बी एकवीस, पी बी तीनशे, उन्हाळी आणि हिवाळी कांदा तुम्ही हा पण घरपोच मागवू शकतात दिलेल्या नंबरवर या किंवा patilbiotech dot co dot in या वेबसाईटवर. त्यानंतर सर बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या असतं की पोगा भरणीला काय वापरावं, तर आमच्याकडे पोगा भरणीसाठी बनाना पंडित तुम्ही बघू शकतात. नंतर अमृत प्लस ड्रेंचिंग किट आहे ऊसासाठी या कुठल्याही भाजीपाला, फळबाग वगैरे तुम्ही त्याच्यासाठी अमृत प्लस ड्रेंचिंग किट वापरू शकता ड्रेंचिंगला. त्यानंतर एक नवीन प्रोडक्ट आम्ही पण लॉन्च केलेलं आहे अजून एन पी के कॉन्सो, ज्यामध्ये तीनशे करोडच्या आसपास बॅक्टेरिया आहे नत्रस पुरात पलाच्या, ज्या पडलेले खतं उचलण्यात मदत करतात. त्यानंतर खालील जमिनीचा सेंद्रिय अर्क चांगलं वाढवतात, माती भुसभुशी मेंटेन करतात. नंतर जमिनीचं जे पिकाची वाढ वगैरे आहे ते चांगली पद्धतीनं होते व तुम्ही याला दोन प्रकारे यूज करू शकता. ड्रीपद्वारे डायरेक्टली एक लिटर एक एकरीसाठी वापरू शकता किंवा दोनशे लिटर टाकीच्या पाण्यामध्ये एक एक litre bottle N P K कॉन्सो, तीन दोन तीनशे ग्रॅम मायक्रोरायझा व प्लस दोन किलो गुड असे दोन दिवस जर तुम्ही आडाव भिजू घालतलं तर आडवणी करून तुम्ही एक दोन वेळा सोडू शकता, त्यात तुम्हाला उत्तम वाढ उत्पन्नामध्ये दिसेल. त्यानंतर आमच्याकडे नेमॅटोगार्ड सुद्धा आहेत, नेमॅटो कंट्रोलसाठी, डिकम्पोजर हे पाला पाचोळा कुजवण्यासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता फ्लावरिंग बुस्टिंग, फ्लावरिंग चांगली सेटिंग होण्यासाठी आम्हा आमच्याकडे अमायनो बेस फॉलिबिऑन पण एक छान प्रोडक्ट आहेत. त्यानंतर जकास हे ऑलरेडी आमचं मार्केटला खूप छान आहे सर, ज्याचं फ्लावरिंग स्टेजला व एक प्लांट बुस्टर म्हणून हे काम करतात, फुलगड वगैरे होत नाही व सेटिंग फुलांची चांगली होते.
त्यानंतर सर्वात मोठी समस्या शेतकऱ्यांची असते व्हायरस. मिरची बोकडा व्हायरस झाला, पपया व्हायरस झाला, केळी व्हायरस व बऱ्याच प्रकारचे व्हायरस असतात जे काकडी वगैरे वेलवर्गीय पिकांमध्ये असतं. त्यासाठी पाटील बायोटेकने एक प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे ॲरेना गोल्ड म्हणून. आमच्याकडे ॲरेना चॉकलेट पण आहे, सहा ग्रामची चॉकलेट असती, ती जर प्रतिपंपाला तुम्ही आधीच व्हायरस येण्याच्या अगोदर दिली तर एकदम उत्तम व्हायरस येत नाही. आणि जर आलाच तर तुम्ही कुठल्याही कीटकनाशक सोबत पन्नास ग्राम प्रतिपंपाला ॲरेना गोल्ड वापरा, जेणेकरून तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळेल, व्हायरस कंट्रोलमध्ये येऊन जाईल बेसिक स्टेजला. त्यानंतर आमच्याकडं तुम्ही बघू शकता ह्युमॉल, ह्युमिकचे हे अठ्ठ्याण्णव टक्के प्युअर आहेत व आमच्याकडे ह्युमिकचे वेगवेगळे ग्रेडसुद्धा आहेत, खतावाईज किंवा पिकावाईज. तुम्ही बघू शकता आमच्याकडे लिक्विड ह्युमॉल पण आहेत पंधरा टक्क्यापासून लिक्विड पण तुम्ही वापरू शकता, तुम्हाला लिक्विड लागलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता ऊसासाठी स्पेशल आम्ही गन्ना स्पेशल काढलेलं आहे, जे खतामध्ये मिक्स करून तुम्ही एकरी बॅग देऊ शक एक बॅग देऊ शकता एका एकरसाठी गन्ना स्पेशल खतामध्ये मिक्स करून. त्यानंतर जे कंद, हळद वगैरे, अद्रक या पिकांसाठी, कांदा यांच्यासाठी ह्युमॉलजी स्पेशल कंद स्पेशल आहेत आमच्याकडं. त्यानंतर हॉर्टिकल्चर स्पेशल कुठलाही फळबाग वगैरे भाजीपाल्यासाठी हे ह्युमॉलजी हॉर्टिकल्चर स्पेशल वापरू शकतात, जेणेकरून खतामध्ये देऊन ह्युमिक पडलेले खतं वगैरे उचलण्यास मदत होईल, मुळांची वाढ वगैरे चांगली होईल, पोटॅशियम सॉल्ट त्याच्यामध्ये असतात त्यानुसार. नंतर वेगवेगळ्या ग्रेडमध्ये आम्ही ह्युमॉलजी प्रोव्हाइड करतो. नंतर आमचं एक किट आहे मायक्रोडील, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पंचवीस किलोची बॅग आहे जवळजवळ तेवीस ते पंचवीस किलो. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, फेरस, झिंक, मॅग्नीज आणि बोरान आहे. त्याच्यात पाच किटची अशी सामूहिक सामग्री आहे, जेणेकरून तुम्ही ते मिक्स करून शेतात वापरू शकता बेसल डोस म्हणून कुठल्याही खतामध्ये. Thank you sir, धन्यवाद.